नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दल. मित्रांनो, ही योजना सुरू झाल्यापासून लाखो महिलांना दर महिन्याला ₹1500ची आर्थिक मदत मिळते. नुकताच जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाला मिळाला आणि त्यामुळे बहिणींना मोठा दिलासा मिळाला. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, ऑगस्टचा हप्ता कधी जमा होणार? तर चला, याचं सविस्तर उत्तर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पण हप्ता कधी मिळणार एवढेच नाही, तर कोणाला हा हप्ता मिळणार नाही, अर्ज का बाद होतो आणि पुढं काय करावं हेही आपण जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही इथे पाहू शकता, ladki bahin yojana hapta ₹1500 कधी मिळणार? महाराष्ट्र सरकारची ladki bahin yojana 2025 हा महिलांसाठी दिलासा देणारा निर्णय आहे. या योजनेत दर महिन्याला पात्र महिलांना ₹1500 हप्ता दिला जातो. नुकताच जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाला मिळाल्यानंतर आता सर्व महिलांना प्रश्न पडतोय की Ladki Bahin Yojana August installment date कधी जाहीर होणार? तर चला, याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. तुम्ही इथे पाहू शकता, ऑगस्ट हप्ता कधी जमा होणार? माझी ladki bahin yojana अंतर्गत लाभार्थींना दर महिन्याला नियमित हप्ता मिळतो. याच पद्धतीनुसार ऑगस्ट महिन्याचा हप्ता ऑगस्टच्या शेवटच्या 2 आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. योजनेनुसार महिलांच्या खात्यात थेट पैसे जमा होतात. यावेळी हप्ता गणेशोत्सवाच्या काळात मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थी महिला निर्धास्तपणे पैशांची वाट पाहू शकतात. लाडकी बहीण योजनेनुसार प्रत्येक महिन्यात महिलांच्या खात्यात थेट DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पैसे जमा होतात. जुलै महिन्याचा हप्ता विशेष दिवशी म्हणजे रक्षाबंधनाला देण्यात आला होता. आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता ऑगस्टच्या शेवटच्या 2 आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. यावेळी गणेशोत्सवाच्या काळात पैसे मिळतील अशीही मोठी शक्यता आहे. म्हणजेच लाभार्थींनी शांतपणे थांबावं, कारण सरकारकडून पैसे थेट खात्यात येतील. आता खूप महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यांनाच पैसे मिळतील असं नाही. आतापर्यंत जवळपास 42 लाख महिलांचे अर्ज बाद झाले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, कोणाला मिळणार नाही ऑगस्टचा ₹1500 हप्ता. मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण योजना अंतर्गत काही महिलांचे अर्ज रद्द झाले आहेत. आतापर्यंत जवळपास 42 लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहे. आता यामागची कारणे काय आहे ते पाहूया.
पात्रतेच्या अटी पूर्ण न करणाऱ्या महिलांना वगळले गेले. मित्रांनो, सरकार कोणत्याही योजनेत सर्वांना पैसे देत नाही. प्रत्येक योजनेला काही पात्रतेच्या अटी असतात. लाडकी बहीण योजनेसाठीही अटी ठरवल्या आहेत. जसं की पहा, लाभार्थी महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी. तिचं वय ठराविक मर्यादेत असावं. तिचं उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त नसावं. ती सरकारी योजनेत नसेल. घरात एकापेक्षा जास्त महिला अर्ज करू शकणार नाहीत. जर या अटी पूर्ण केल्या नाहीत तर अर्ज थेट बाद होतो. जर एखाद्या महिलेनं अर्ज केला पण तिचं उत्पन्न प्रत्यक्षात जास्त होतं किंवा घरात आधीच एक जण पैसे घेत असेल तर तिला ऑगस्टचा हप्ता मिळणारच नाही. म्हणूनच अर्ज करताना सगळ्या अटी समजून घेणे खूप गरजेचे आहे. आता दुसरं कारण बघा, अंगणवाडी सेविकांकडून झालेल्या पडताळणीत चुकीची माहिती आढळली. आता दुसरं कारण म्हणजे पडताळणी प्रक्रिया. अर्ज फॉर्म भरल्यानंतर फक्त ऑनलाईन सबमिट करून काम संपत नाही. अर्जाची खातरजमा करण्यासाठी अंगणवाडी सेविका किंवा संबंधित अधिकारी घराघरात जाऊन पडताळणी करतात. तर ते काय पाहतात? आधार कार्ड आणि कागदपत्र खरी आहेत का? महिला ज्या पत्त्यावर राहते तिथे खरंच राहते का? घरात किती उत्पन्न आहे? कुटुंबातील इतर कोणी या योजनेतून पैसे घेत आहेत का? जर यावेळी चुकीची माहिती सापडली, म्हणजेच कागदपत्र काहीतरी वेगळी आणि घरची परिस्थिती काहीतरी वेगळी, तर लगेच अर्ज रिजेक्ट होतो. जसं की पहा, काही महिलांनी उत्पन्न कमी दाखवलं पण प्रत्यक्षात त्यांचं उत्पन्न जास्त होतं किंवा त्यांना सरकारी नोकरी असूनही त्यांनी अर्ज केला तर पडताळणीत लगेच उघड होतो आणि यामुळे हजारो महिलांचे अर्ज बाद झाले आहेत. आता पुढे बघा, एकदा अर्ज बाद झाल्यानंतर त्या महिलेला भविष्यात महाराष्ट्र वुमन लोन स्कीम किंवा या योजनेचा फायदा मिळत नाही. म्हणूनच अर्ज करताना सर्व कागदपत्रे बरोबर ठेवणे आणि अटी पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर अर्ज जाणीवपूर्वक चुकीची माहिती भरून केला तर केवळ हा हप्ता नाही तर भविष्यातील सरकारी योजना देखील मिळणार नाहीत. सरकारकडे तुमची माहिती एकदा नोंदली गेली की ती डेटाबेसमध्ये सेव्ह होते. त्यामुळे चुकीचा अर्ज करणे म्हणजे स्वतःचं नाव ब्लॅकलिस्टमध्ये करणे होय. याचा फटका फक्त लाडकी बहीण योजनेत नाही तर इतर योजना जसे की महाराष्ट्र वुमन लोन स्कीम, घरकुल योजना किंवा महिलांसाठीच्या लहान कर्ज योजनांवरही बसतो. जर तुम्ही चुकीचा अर्ज करून पकडल्या गेल्या तर भविष्यात सरकारकडून येणाऱ्या कोणत्याही आर्थिक मदतीसाठी तुमचा अर्ज आपोआप बाद होतो. तर काय करायला हवं?
जर तुम्ही अजून अर्ज केलेला नसेल किंवा अर्ज प्रक्रियेत असाल तर लक्षात ठेवा, सर्व कागदपत्र योग्य आणि पूर्ण असली पाहिजेत. पात्रतेच्या अटी नीट समजून घ्या. चुकीची माहिती दिली तर अर्ज थेट रद्द होतो. म्हणून पुढच्या वेळेला कोणताही अर्ज करताना काळजीपूर्वक काम करायला हवं. तर लाडक्या बहिणींनो, थोडक्यात सांगायचं तर ऑगस्टचा हप्ता शेवटच्या 2 आठवड्यात किंवा गणेशोत्सवाच्या काळात मिळण्याची शक्यता आहे. पण पात्रतेच्या अटी पाळल्या नाहीत तर हा हप्ता मिळणार नाही. आणि ही योजना फक्त महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्याचा एक सुंदर प्रयत्न आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये तुमचं मत लिहा आणि इतर बहिणींना नक्की शेअर करा. आणि हो, अशा सरकारी योजना आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.